हाँ, इधर ही है इसका।
गेल्या काही वर्षांपासून उत्तर भारतातील उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये पावसाने रौद्र रूप धारण केले आहे. या भागातील प्रमुख नद्यांना पूर आल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. वाराणसी, प्रयागराज, बिहार आणि इतर अनेक भागातील लाखो घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे, ज्यामुळे सामान्य नागरिकांना, विशेषतः गरीब आणि कष्टकरी वर्गाला अतोनात हाल सोसावे लागत आहेत. ही परिस्थिती काही वर्षांपासून अधिक गंभीर होत चालली आहे आणि यामागे अनेक गुंतागुंतीची कारणे आहेत. हवामान बदलांमुळे पावसाचे स्वरूप बदलले आहे. कमी वेळात जास्त पाऊस पडत असल्यामुळे नद्यांची पातळी झपाट्याने वाढते आणि पूर येतो. याशिवाय शहरांचा विस्तार झाल्यामुळे नद्यांच्या पूरक्षेत्रात मोठ्या प्रमाणावर बांधकाम झाले आहे. त्यामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडकतो आणि पाणी शहरांमध्ये शिरते. वाराणसी आणि प्रयागराजमध्ये हे चित्र स्पष्टपणे दिसते, जिथे गंगा नदीचे पाणी आता रहिवासी भागांमध्ये शिरत आहे. डोंगर उतारांवर आणि नदी काठावरील जंगलतोडीमुळे मातीची धूप होते, ज्यामुळे नद्यांमध्ये गाळ साचतो आणि त्यांची खोली कमी होते. पाण्याची साठवण क्षमता घटते. नद्या आणि त्यांच्या उपनद्यांचे योग्य व्यवस्थापन केले जात नाही. अनेक ठिकाणी बांधलेले धरण, पूल आणि इतर पायाभूत सुविधाही पुराची तीव्रता वाढवतात. या गंभीर परिस्थितीसाठी केवळ नैसर्गिक कारणेच जबाबदार नाहीत, तर सरकारी पातळीवरच्या काही त्रुटीही कारणीभूत आहेत. दरवर्षी पूर येऊनही पुराला तोंड देण्यासाठी योग्य आणि दूरगामी नियोजन केले जात नाही. अनेक ठिकाणी बांधलेले पूल, रस्ते आणि इतर बांधकाम योग्य मानकांचे पालन न केल्यामुळे पुराच्या वेळी ते कोसळतात, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिघडते. लोकांना पुराच्या धोक्यांबद्दल आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करावे याबद्दल पुरेशी माहिती दिली जात नाही. ही परिस्थिती बदलण्यासाठी तातडीने आणि कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. नद्यांचे पाणलोट क्षेत्र संरक्षित करणे आणि नदी जोड प्रकल्पांसारख्या योजनांवर काम करणे आवश्यक आहे. नदीच्या पूरक्षेत्रात कोणतेही बांधकाम करण्यास मनाई करणारे कायदे कठोरपणे लागू करणे, तसेच पर्यावरणपूरक आणि नैसर्गिक आपत्तींना तोंड देऊ शकतील अशा पायाभूत सुविधांची निर्मिती करणे गरजेचे आहे. पूर येण्याआधी, पूर आल्यावर आणि पूर ओसरल्यानंतर काय करायचे यासाठी एक मजबूत यंत्रणा उभारणे महत्वाचे आहे. या समस्यांवर काम केल्यास केवळ पूर टाळता येणार नाही, तर मान्सूनला एक वरदान म्हणून स्वीकारता येईल.